निंबाळकराला म्हणा रस्ता लोट परत.
बर.
हा लय.
खासदारनं पाच वर्षात लय मोठी कामं केली. एक कॅलेंडर आणून वाटले गावात आमच्या.
बर.
ह्याच्यापेक्षा लय मोठं काम केलं नाही कुठलं.
हजार कोटी वाटलेत म्हणतात किती?
नाही नाही, त्या बा- मंत्र्याला वाटलं असत्याला, आमदारला वाटलं असत्याला, गावात नाहीत वाटलं.
होय. नमस्कार, टुडे नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. आज आपण याच निमित्ताने पंढरपूर तालुक्यातील करोळे या गावात आलेलो आहोत. माढा मतदारसंघाचा विस्तार सहा विधानसभा मतदारसंघ आणि पंढरपूर तालुक्यातील चव्वेचाळीस गावांचा यामध्ये समावेश आहे. जवळपास साडेसात तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे. तर आपण आज करोळेमधील स्थानिक नागरिकांना, इथल्या मतदारांना विचारूया, भाजपने गेल्या दहा वर्षात काय विकास कामं केली, भाजपचे जे गत खासदार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागात काय काय योजना राबवल्या, काय विकास कामं केली, इथले प्रलंबित प्रश्न, इथल्या अडचणी काय आहेत, आगामी खासदार, नवा खासदार कोण असावा, कसा असावा, याची सुद्धा आपण इथल्या लोकांकडून उत्तर घेऊया. तर आपल्यासोबत या ठिकाणी करोळे गावचे स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मामा राम राम.
राम राम.
काय नाव?
याला साठे शाळेचा कोपरा पण रस्ता पाहिजे मला फक्त.
थांबा, खासदार कोण आहेत?
हा, खासदार आहे किती ही निंबाळकर आता राहिलेला उभा राहायचा आहे.
दिले की त्यांना तिकीट भाजपने?
गेले का मग बघू, बाजूचा मागं जायचं आहे काय? नाही तसं जमत.
काय काय इथल्या अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजेत असं वाटतं?
अडचण लय, रस्ताच नाही तर गावात वळा जागा नाही तर अक्षर कदा होईल चौकात या.
आमदार कोण आहेत?
आमदार आहे की बबनदादा होता आता, मग त्याला कळत नाही रुंद व्हायचं. नुसतं काय गेली ती सगळं हागर ठेवून गेलं आमच्याकडं.
कामं केली नाहीत काय? बबन दादा दोन लाखाचं लीड देतो म्हणलेत की खासदारांना.
अहो, मग दिलं तर मग हे करा की आमच्या आधी, मग देऊ आम्ही.
बर,
देतो की लेट देतो बरं रस्ता.
मग आता काय वाटतंय भाजपचा, काय वाटतंय आता भाजपचा खासदार पाहिजे का महाविकास आघाडीचा?
काय अरे भाजीचा काय पहिलं त्यानं खाल्लंय महिन्याला नको आपलं ताजं ताजं
हम्म हल्ले
मतच पडत नाही.
ताजं ताजं पाहिजे आपल्याला ताजं.
बरं, आपण पुढे जाऊया. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. दत्तात्रय बेलदर. दत्तात्रय बेलदर.
खासदारांनी काय काय विकास काम तुमच्या गावात केले?
खासदारांनी काही केलेलं नाही पंधरा वर्षापूर्वीपासून. पंधरा वर्ष झाले या करोळ्याला रस्ता म्हणून नाही आणि काही निधीचा उपयोग आला नाही या गावात.
खासदार साहेब एक हजार कोटी निधी आणलाय मतदारसंघात.
कुठं आला? कुठं आला निधी? आला कुठं आणि गेला कुठं?
काय काय अडचणी आहेत इथल्या?
गावाला रस्ता नाही, गावाला रस्ता नाही, गावाला शाळा नाही, घरकुल नाही, कुठल्याही अडचणी काही केलेलं नाही, गोरगरिबाचं केलं नाही.
आता काय वाटतं मग, निवडणूक आहे त्या सात तारखेला,
निवडणूक आहे, आधी रस्ता झाला तर गावाला पेट्या याव्या, नाही तर पेट्या गावाला कसल्याही न आल्या पाहिजे त्या. तुमचे काम हो, कामच केलं नाही तर काय करायचं?
मतदानावर बहिष्कार?
आदिवासी लोक आहेत का त्या पद्धतीत गाव आहे.
आदिवासी आमदार आहे.
मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल असं सुद्धा इथला अ, स्थानिक मतदार म्हणत आहे. आदिवासी भागासारखी या गावची अवस्था आहे असं सुद्धा नाराजीचा सूर उमटत आहे. आपण आणखी थोडं पुढे जाऊया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. नाही कुठे नदीला पाणी आलं तर आम्ही उचलून घरी होतो. काय करायचं? पाणी साप घुशी.
खासदारांनी काय काम केले नाही?
काहीच नाही.
भाजपने काय काम केले ते का नाही?
काय नाही, नाही नाही या गावात कुणी काम केलं नाही. आम्ही न- न- पाणी आले डोंगरावर जाऊन आम्हाला काय राहणार होतो. नदीला पाणी आले साप दिली, काय करायचं? मारायचं का लेकरं बाळा घेऊन घराला जागा नाही, घरकुल नाही मंजूर, रेशन कार्ड नाही.
मग आता काय वाटतंय मग निवडणूक आहे त्या सात तारखेला, भाजप का महाविकास आघाडी?
काय बघ देऊ आम्ही, पण आमच्या गावात रस्ता करा आणि रेशन कार्ड आम्हाला द्या.
रस्त्याचा प्रश्न सुटला अ, तर आम्ही मतदान करणार असं सुद्धा लोक म्हणत आहेत. तर नमस्कार, काय नाव?
नमस्कार. तानाजी दगडे.
अ, खासदारांनी काय काय विकास कामं तुमच्या करोळ्यात केले?
विकास कसला असतोच माहित नाही आम्हाला, आणि खासदार पण माहित नाही कोण आहे ते.
अ, एक हजार कोटी दिवसाला वाटलेत की खासदार म्हणतात भाषणात.
कुठं वाटले? कुठं दिसते तुम्हाला? दिसते का कुठं? गावात फिरून बघा, दिसते ना. त्याला बोलावं एक बार. निंबाळकर आहे ना, त्याने यावं प्रचारला ते एक वेळ.
आमदारांनी बबनदादांनी सांगितले की त्यांना दोन लाख लाखाचं लीड देणार आहे.
अं, कशा जेव्हा सांगतो ते.
आमदारांनी काय काम केलीत का नाही?
कशाच काम केलं आमदारांना? अहो प- पंधरा वर्ष झाला रस्ता नाही गावाला. गेलं की दुसऱ्याचं उत्तर सांगत बसते ती. विकास केला, स्वतःचा विकास केला फक्त त्यांनी.
बरं, भाजपनं जी फोडाफोडीचं राजकारण सुरू केलंय, दबाव तंत्र, काय वाटतं की योग्य आहे का अयोग्य आहे?
चुकीचं आहे सगळं ते. भाजपमध्ये गेल्यानंतर ना ज्या वेळेला त्याच्यावर कारवाई होईल, जी बा इथनं इतर पक्षातनं भाजपमध्ये गेले ते त्यांच्यावर ज्या वेळेला कारवाई होईल त्यावेळेला खरं भाजप खरं आहे म्हणायचं. तोपर्यंत भाजपमध्ये कुठल्याही प्रकारचा विश्वासार्हता नाही. आणि तुम्हाला पक्ष भाजप दिसतोय काही? लोक कोण आहेत ह्याच्यात पक्षात? आता भाजपमध्ये भाजपचा माणूस कोण आहे मला दाखवून द्या की. सगळे आता आयात केले लोक सगळे इथं, त्यामुळं ती भाजप पक्ष असं म्हणता येणार नाही. भाजप गेला मागं अडवाणीजी आणि अटल बिहारी वाजपेयी माग भाजप गेला, आता भाजप नाही.
आता काय होईल निवडणुकात? सात तारखेला निवडणूक आहे, ते काय वाटतं?
आता ही मशीनवर जर घोटाळा नाही झाला तर आघाडी सरकार यायला पाहिजे.
महाविकास आघाडी,
हा, म्हणजे कुणाचं हे आपलं काँग्रेसचं
इंडिया आघाडी, ठीक आहे.
इंडिया आघाडी आहे पाहिजे. हा
होय मामा, काय वाटतंय, मशीन मध्ये घोटाळा होतोय काय?
बरोबर आहे. होतोय शंभर टक्के, शंभर टक्के होतोय.
भाजपनं काय काम केले ती का नाही तुमच्या गावात?
एक काहीच कसलं नाही. निंबाळकर माहितच नाही गावाला, कधी माहितच नाही निंबाळकर.
हजारो कोटी वाटले ती.
सगळं खोट आहे.
तुम्ही एक मिनिट ऐका बरं का.
अं? नि- काय नाही, काय एक रुपया निधी आला नाही गावाला.
काय वाटत,
कसला सगळ्या रस्त्याच्या अडचणी, कुठलीच अडचण, सगळ्या अडचणीच आहे त्या, सगळ्याच्या अडचण आहे.
काय काय अडचण येते तुमच्या गावात? बरं, चुलत्यानं जी पुतण्या चुलत्यावर केलंय पुतण्यानं, काय वाटतं, योग्य आहे का?
अं, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
नव्हतं करायला पाहिजे, नव्हतं करायला पाहिजे.
हा नाही, नक- नको करायला पाहिजे.
होय होय, काय वाटतंय?
चुकीचं आहे भाजपचं राजकारण.
बर,
भाजपला इथं मतदान करणार नाही कोणी.
का बरं?
नव्वद टक्के.
ऐंशी टक्के मतदान इथं महाविकास होईल.
पाच आमदार आहेत ते भाजप.
आमदार नावाला नुसतं मतदान, आमदार आहे पाठीमागं मतदान नाही.
आमदार किती
हा
जनता जनता विरुद्ध सरकार आहे.
हा सांग.
प्रत्येकाला बोलण्याची संधी प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळेल. तुम्हाला ज्यावेळेस बोलायला मी माईक घेऊन येईल त्यावेळेस तुम्ही बोला, मध्ये बोलू नका प्लीज. हा बोला.
भाजपच्या विरुद्धात सध्या मतदारसंघ आहे.
काम केली नाहीत भाजप.
काय नाही.
शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिलेत की मोदींनी?
काय नाही, फुकटचं काय नको, हमी भाव पाहिजे.
आम्ही बापू. दुधाला काय दर आहे तुमचं?
दुधाला दर आहे पंचवीस रुपये, पंचवीस चोवीस.
होय हो, दुधाला किती दर आहे?
चोवीस पंचवीस.
तीन पाच आठ पाच.
हा.
भाजप सरकारनं शेतमालाला हमी भाव नाही, दुधाला दर नाही आणि म्हणते शेतकऱ्यांचं सरकार आहे. काय वाटतंय?
काय नाही, भाजप चुकीचं साहेब.
आता काय वाटतं मग, कोण कोणाचं कोणाचं?
काँग्रेस.
बरं, ते शरद पवारांनी अजून उमेदवार जाहीर नाही केला. अं, मोहिते पाटलांचं पण तुतारी घ्यायचं चालू आहे, काय वाटतं?
मोहिते पाटलाच, मोहिते पाटलाच द्यायचं.
येतील? होय मामा, मोहिते पाटलांना मत द्यायचं काय?
हो.
का बरं?
कारण भाजपनं काय केलेलंच नाही तर.
बर, मोहिते पाटलांनी काय केले?
मोहिते पाटलांना नाही काय केलं तरी माणूस चांगला आहे.
बर, शेतकऱ्यांना सहा हजार दिले, रेशन
काय सुद्धा दिलेलं नाही, काय सुद्धा दिलेलं नाही. बघा तुम्ही गावात कुणाला रेशन मिळेल कुणाला नाही.
सगळे जोड बात आहे काय?
हा.
होय हो मा, आश्वासन आहे काय नुसते?
नुसते आश्वासन नाही काय, भाजपवाल्याने काही दिलेलं नाही. आता जी शरद पवार जी येईल, शरद पवाराला मतदान होईल सगळं.
पाच आमदार आहेत की भाजप?
काय करायचं पाच आमदारला भाजपला कापायचं आहे?
बरं घ्या, काय पाच आमदार आहेत ना सांगा.
बर, पाच आमदार आणि बबन शिंदेने सांगितले दोन लाखांची लीड देऊ. बबन शिंदेचा भाव पडला कसा त्यावेळेला, पहिला मुद्दा. आणि पाच आमदार किती मतांना आले ह्याचा बेरीज तुम्ही करा ना. पाच जे आमदार आहेत ही तीन हजार आणि दोन हजार मतांना आले तर दोन हजार दोन लाखाची लीड कुठे दाखवतो इथे, कशावर दाखवतो तुम्ही विचारा त्यांना प्रश्न. तुम्ही मीडियावाले आहेत का नाही, त्यांना प्रश्न विचारा, आम्हाला प्रश्न आमच्या समोर येत नाही.
काय काय वाटतंय?
आम्ही शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरेची माणसं आहे.
बर.
महाविकास आघाडीचे काम करतोय आम्ही.
बर.
आमची परवा दिवशी पंढरपूरला मिटिंग झाली. मग त्या मीटिंग मध्ये आम्हाला सांगितलं जी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याला ह्या करोळ्यातनं कमीत कमी ऐंशी टक्के मतदान आम्ही करणार आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराला करोळ्यात ऐंशी टक्के मतदान करायचं असं या ठिकाणी म्हणत आहेत. नमस्कार हो.
नमस्कार.
काय
फक्त मोदी सरकार नको, फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार तुतारीला मतदान गावात ऐंशी टक्के होईल बा.
काय एवढी नाराज आहे मोदीवर?
का मोदी सरकार नीच पक्ष कुठलाच नाही बा, निका बाद पक्ष मोदी नको आहे.
चारशे पार म्हणतात की आपली
काय त्यांना दीडशे सुद्धा होणार नाहीत, दीडशे सुद्धा होणार नाहीत.
तुमच्या माढा मतदारसंघात काय होईल, काय वाटतं?
आमच्यात बघा शरद पवार मागे लोक आहेत.
मोहिते पाटील पण आता तुतारी घ्यायच्या.
मोहिते पाटील ऐंशी टक्के मतदान होईल.
मोहिते पाटलांनी काय काम केले का नाही?
लय काम केलेत मोहिते पाटलासारखं. आमचं मोहिते पाटील जर जिल्ह्यात असतं तर लय मोठा जिल्हा, पुढे लय जिल्हा गेला असता आमचा.
तुमच्या आमदाराचं काय या गावावर लक्ष आहे?
काय नाही, ते आमदार निका झिरो झाला आता. आता काय सुद्धा आमदारामध्ये काय नाही, झिरो आहे झिरो. निका बोल बच्चे नाही आमदार, काय नाही त्याविषयी
त्यामुळं आता भाजपला कमळ नाही इथं, कमळ नाही.
काय नाही. काय त्याचं कोण ऐकत नाही, जनता त्यांच्या मागे नाही. कमळाचं नाव जरा टकोर हालतंय, कमळाचं नाव घेत नाही.
होय मामा, कमळाचं नाव घेतलं की टकोर हलतंय
बोला. अरे साऱ्या गावाचं कमळाचं नाव घेतले ना टकोर हलतंय.
का बरं? काय झालंय?
कमळानं काय केलंच नाही, कमाल नुसतं नावालाच कमळ आहे. ज्याला बायको नाही ती देशाला परपंच करायला लागलाय. हा, बायको त्याला सांभाळायला नाही, सांभाळणार आहे ते. त्याला काय महत्व करणार आहे? कसं बायका पोर ह्याचं काय किंमतच नाही ना त्याला काय.
ही फोडाफोडीचं जे राजकारण चालू आहे आपल्या महाराष्ट्रात,
ती फोडाफोडी ईडी दावायचं आणि फोडाफोडी सारा आहे. त्यांची माणसं नाही ती ना, सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांचीच माणसं आहेत वर.
ती सगळे गेलेली.
हा गेले तर भाजप वर कोण राहिले नाही, एक दोन माणसं आहेत फक्त.
बर,
कुठं शहा मोदी एवढी दोन चार माणसं आहेत, दुसरी कोण आहे तेव्हा? सगळे काँग्रेस राष्ट्रवादी यांची आयत्याचीच भरती ना सगळे.
खासदारांनी काय काम केले ते का नाही?
खासदार खासदारच कुठं गाव ना, फक्त या टीव्हीवर दिसतो खासदार कुठला आहे. असं तर काय बघायलाच गाव ना कुठं आहे.
पाच आमदार घेऊन फिरते, हजारो कोटीचे काम केले.
पाच कशाचा आमदार हा त्यांचेच घर भरले असेल पाच आमदार हजार कोटीना. जनतेचं कुठं काय केलं त्यांनी?
बर, चला आपण पुढे जाऊ. होय मामा, काय वाटतं? घर जनतेचे जनतेचं काय केलं नाही आमदारांनी आणि त्यांचीच घर भरले ती, काय वाटतं?
जनते
जनतेचे काम केले ते का नाही भाजप सरकार?
पाच रस्ता या गावाला रस्ताच नाही कसलाच.
बर, रस्ता नाही.
हा, आपल्याला काय. हा.
आपण आणखी थोडं पुढे जाऊया. जरा थोडा गाराडा कमी घाला मला. मला कोण माणूस बोललाय काय कळू द्या जरा थोडं थोडं ह्यानं बोला. होय मामा, राम राम.
राम राम.
काय नाव?
माझं शंकर गेजगे.
मोदी का शरद पवार निवडून येणार आता?
आता आम्हाला गरीबाला काय, कोणी जरी आलं तर काय फरक पडणार आहे?
गरीबाला मोदीने फुकट रेशन दिले.
आंबोदी ना आम्हाला आता जवळजवळ सहा महिने झाले ना, मला वाटतं वर्षभर झालं असेल आम्हाला रेशनच नाही.
बर,
रेशनच नाही.
दोन हजार येतील की खात्यावर?
हा,
खात्यावर दोन हजार बी पाठवलेत की
आम्ही काय शेतकरी नाही, मजूर आहे आपलं करून खाणार.
ते येत नाहीत का तुम्हाला पैसे?
नाही नाही,
मग आता काय वाटतंय, भाजप का महाविकास आघाडी?
तर काय आम्हाला हो का कुठलं जरी आला तर सगळी सारखीच आहे.
सगळी सारखीच असं मामांचं म्हणणं आहे. काय देणं घेणं नाही कोणाचं. अमोल या पुढे चला. या ठिकाणी तरुण आहेत. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार, राहुल शिंगटे.
काय वाटतं, भाजपने किती काम केले तुमच्या गावात?
आमच्या गावामध्ये भाजपने दहा वर्षामध्ये काही काम केलेलं नाही.
खासदार त्यांचे म्हणतात हजारो कोटीचे काम केले दिवसाला मतदारसंघात.
खासदारांना घरीच केली असतील काम, इथं तर काय केलं नाही. गाव मतदारसंघामध्ये काही काम केलेलं नाही.
काय काय अडचण येते इथले?
आता ही रस्त्याची समस्या आहे, तर शिक्षणाची समस्या आहे, बऱ्याच प्रमाणात समस्या आहेत, रोजगार नाही, तर महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
शेतमालाला भाव नाही. काय तुम्ही काय करता?
आम्ही शेती करतो.
गुरं आहेत का?
आहेत की.
काय दर आहे दुधाला?
दुधाला चोवीस रुपये दर आहे.
बर.
उत्पादन खर्च सुद्धा दुधाचा निघत नाही सध्याला, अशी परिस्थिती आहे.
महाविकास आघाडीच्या काळात किती होता?
महाविकास आघाडीच्या काळात बत्तीस रुपये तेहतीस रुपयाच्या दरम्यान दर होता.
होय. आता मग आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, काय वाटतं अं, भाजपचा खासदार निवडून येईल का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडीचा यावा आणि सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभा राहावा अशी इच्छा आहे.
बर. होय मामा, सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहावं असं म्हणतात, काय वाटतं?
हम्म तसंच वाटतंय आम्हाला बी.
बर. भाजपनं काय काम केलं नाही तिकडे?
म्हणजे बा भाजपनं कामं बी केली नाही ती, आणि भाजप म्हणजे नुसतं नाव आहे, त्यात काय मूळ नेता आहेत ते काय त्याच्यात नाहीत. त्यामुळं आता भाजप आणि महाविकास म्हणण्यापेक्षा उमेदवार कोण समोरासमोर अं, निश्चित होतील त्यावेळेस निर्णय घेऊ.
धैर्यशील मोहिते पाटील पण इच्छुक आहेत, पण मोहिते पाटलांनी अजून काय पत्ता ओपन केला नाही. काय वाटतं, तुतारी हातात घेतील काय?
घेतील काय जिल्ह्यात राजकारण त्यांना टिकवायचं असलं तर घ्यावं त्यांनी.
घेतले तर अस्तित्वाचा प्रश्न आहे त्यांचा.
हा, त्यांच्या अस्तित्वाचा.
निवडून येतील का?
निवडून येतील.
त्यांच्याकडं खासदाराकडे पाच आमदार आहेत की.
आमदार असून काय करायचं, नुसतं आमदार आहे, जनता नाही त्यांच्या पैसे असं आहे. आता आमचं गाव नदीच्या कडेला आहे, शाळेची व्यवस्था नाही, येण्या जाण्याची पुरात व्यवस्था नाही. गावाला पंधरा वीस वर्षापूर्वी डांबरीकरण मोहिते पाटील असताना झालेलं, त्याच्यावर अजून डांबरीकरण काय झालेलं नाही.
दादा बांधकाम मंत्री असताना
असतानाच झालेला रोड करोळे खानापूर की त्याच्यावर नंतर झालं नाही. परत काय कॉन्ट्रॅक्ट घेते ती, बबन दादाचा मुलगा आल्यावर विचारलं दोन तीनदा, बाबा काय झालं या रस्त्याचं, तर त्यांनी खोटे आश्वासन, मंजूरच झालाय, उद्या चालूच व्हायचं आहे, असंच होणार आहे, तसंच होणार आहे. म्हणजे पंढरपूर तालुक्यातलं गाव माढा तालुक्याला जोडल्यापासून विकासापासून हे गाव वंचित राहिले.
माढा तालुक्याला जोडल्यामुळे पंढरपूर तालुक्यातलं हे गाव विकासापासून वंचित राहिलेलं आहे. आमदाराबद्दल सुद्धा प्रचंड नाराजी आहे, खासदारांवरती सुद्धा प्रचंड नाराजी आहे. आपण आणखी थोडं पुढे जाऊया. पुढे काही तरुण दिसतात. या अमोल, नमस्कार हो.
नमस्कार.
कोण आहेत खासदार तुमचे माहित आहेत का?
आमचं खासदार आहे ते निंबाळकर.
काय काय काम केली खासदार?
काय त्यांनी कायच केलं नाही. निवडून दिलं ते घरात जाऊन बसले, ते बाहेर आलं नाही. ते
हजार कोटीची काम केली म्हणतात की.
कोण म्हणत ते तिकडे गेले असतील, इकडे नाही ते गेले.
आता काय वाटतं मग निवडणूक आहे त्या?
निवडणूक आहे ते आता जे योग्य आहे त्याच माणसाला द्यायचं. आता तुतारी वाजवायची एकदा.
तुतारी मोहिते पाटलांनी पण आता चेंग बांधलाय, काय वाटतं त्यांनी घ्यावी का तुतारी?
हम्म तुतारीच घ्यायची. हा, मग येते, शंभर टक्के येतात.
निवडून येतील काय?
निंबाळकराला म्हणा रस्ता लोट परत.
बर.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय ना खासदार कोण आहेत?
आजीनाथ गायकवाड. खासदार रणजित निंबाळकर.
काय काय काम केले खासदार साहेबांनी तुमच्या गावात?
खासदारने पाच वर्षात लय मोठी कामं केली. एक कॅलेंडर आणून वाटले गावात आमच्या.
ह्याच्यापेक्षा लय मोठं काम केलं नाही कुठलं.
हजार कोटी वाटले मग.
हजार कोटी त्यांनी त्यांच्या त्यांच्यात वाटून घेतले असतील ना. इकडे म्हणजे छोट्या छोट्या गावाला कुठलं देतात ते, छोट्या छोट्या गावाला देऊ शकत नाही ना ते. कारण हजार कोटीतले आता ते काय म्हणताय, एक लाख कोटी दिले ते मतदारसंघात, एक लाख कोटी, एक लाख गाव तर नाही ते मतदारसंघात. म्हणजे एक लाख गाव असलं तर एका मला गावाला एक एक कोटी यायला पाहिजे, बरोबर आहे. पण आमच्या गावात एक रुपया पण आला नाही, मग ह्याने पैसे दिले कुठं? नुसतं ही भ्रमाचा भोपळा आहे, नुसतं लबाड बोलते ते, लबाड बोलायशिवाय याच्याकडे दुसरं काय नाही.
तुमचे आमदार त्यांच्या मागे आहेत की दोन लाखाचं लीड देऊ म्हणतात.
कोणते आमचा आमदार कोण नाही इथं. आमचा आमदार कसं झालं, आम्ही एक म्हणजे अटल बिहारीचा पक्ष आणि अडवाणीचा पक्ष म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवला. आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं मदत करा परिचारकने, आम्ही त्या पद्धतीने ह्यांना मदत केली. गावाचा विरोध असताना, स्थानिक उमेदवार असताना कुठला तरी बाहेर आणून लादला आणि लादून सुद्धा आम्ही सहकार्य केलं. पण सहकार्याची फेड ह्याने अशा पद्धतीने केली की म्हणजे ह्या गावाकडे त्यानं बघितलं पण नाही. आता तिचे सांगतो ना मी एक महिन्यातलं वीस दिवस मतदारसंघात फिरतोय, त्याने फक्त सांगावं करोळ्यात एकदा आलोय, पण करोळे सोडून द्या, या परिसरातली जेवढी गाव आहेत का त्या बेचाळीस गावात एकदा तरी आला का विचारा तुम्ही तेवढं. आणि कॅलेंडर द्यायचं सोडून ते पण त्याची पोरं कोणतरी येऊन गेली होती कॅलेंडर द्यायला.
हम्म.
कॅलेंडर म्हणजे काय लय मोठं महत्वाचं काम नाही.
बरं, आता काय वाटतं मग, आता सात तारखेला निवडणूक आहे त्या
कशासाठी मतदान त्यांना करायचं?
कोणाला करायचं
आम्हाला काय जे वाटतं त्याच्यापेक्षा तुम्ही सांगा आम्ही का त्यांना मतदान करावं?
आता? कोणाला मतदान करणार काय वाटतं?
आम्ही शंभर टक्के शरद पवार, जे कोण उमेदवार देतील कोणी का देणार, कोणी का देणार ते, आम्ही ह्याला आणि त्याला म्हणत नाही, फक्त निंबाळकरला मतदान करणार नाही.
मोहिते पाटलांनी पण तुतारी होय हो, काय वाटतंय निंबाळकरला मतदान करणार नाही म्हणते?
नाही नाही करणार नाही आम्ही, नाही करणार.
हा, कोणाला करणार मग?
शरद पवारला.
का बरं, काय काय केले त्यांनी?
त्यानं काय ते शरद पवार हेर काय केलंय आम्हाला?
एक हजार कोटीची काम केली म्हणते खासदार हा, निंबाळकर.
कुणी ह्याला बोला आमच्या.
हो नमस्कार. हो भाई, या इकडे पुढे या. तरुण मतदार, तरुणांनी बोलायचं नाही मग कोणी बोल. बंद कर. काका नमस्कार, काय नाव?
राम राम. विष्णू दगडे.
इथलं दिसताय.
इथलंच आहे.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या करोळ्यात?
काय केलं नाही काम खासदाराने आमच्यात, काय काम केलंच नाही आणि आलेच नाही ते अजून.
आमदारांनी तर काय केले का नाही?
आमदारनं नाही ना, काय नाही, रस्त्याने जायला येत नाही लोकांना, असली बिमारी घे आहे.
भाजप सरकार म्हणतोय आता आपकी बार चारशे पार, हजारो कोटी निधी खासदारांना वाटलाय.
काय सुद्धा भाजप करत नाही आणि काय होत बी नाही त्यांच्या. आमच्या गावाचं म्हणजे काय येण्या जाण्याला सुद्धा रस्ता नाही तर त्याच्यामुळं
आता काय वाटतं मग, एक महिनाभरात निवडणूक आहे त्या, भाजप का महाविकास आघाडी?
आता महाविकास आघाडी, आता बदल करायचा.
अं, मोहिते पाटील पण अजून त्यांनी उमेदवारी जाहीर केली नाही, पण इच्छुक आहेत असं कळतंय, तुतारी हातात घेतील असं वाटतंय. काय मग वाटतं तुम्हाला?
का बरं झालं घेतल्यावर ना, आपल्या भागातला आहे. भागातला असल्यामुळं विकास थोडाफार होईल.
स्थानिक असल्यामुळे.
स्थानिक आमदार खासदार झाल्यामुळं व्यवस्था होईल काहीतरी, मग बरं झालं. घ्यावं मोहिते पाटलानं तुतारी हातात, बरं झालं.
ओके दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सूरज गायकवाड.
खासदारांनी काय काय विकास काम केले तुमच्या?
खासदारांनी विकास काम आता इथे जेवढे लोक आहेत त्यातल्या फक्त ऐंशी टक्के लोकांना माहित नसेल की खासदार कोण आपल्या मतदारसंघातला. त्यामुळं आता मत द्यायची कशी त्यांना? आता तुम्ही ज्या रस्त्याने आलाय त्या रस्त्याचा किती रस्ता चांगला होता?
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हजार कोटीचा निधी वाटलाय म्हणतात खासदार साहेब मतदारसंघ.
निधी गेला कुठं मग? निधी गेला कुठं?
आमदारांनी पण लक्ष दिलं नाही.
ते आर टी I मध्ये आम्ही टाकलं होतं निधीचं हे वगैरे, त्यांनी काय सांगितलं आर टी I मध्ये?
बरं, तुमचे जे स्थानिक आमदार आहेत बबनदादा शिंदे यांनी या भागात काय काय काम केले?
त्यांनी या भागात ऊसाचं वगैरे केलं चांगलं काम, रस्त्याचं वगैरे आता ते चालू आहे त्यांचं.
बर.
हा, पण ते निंबाळकरांचं कसं आहे आता बघा, त्यांनी भाजपने काय केलेलं आहे, मराठा आरक्षणाला पूर्णपणे विरोध केलेला आहे त्यांनी. त्यामुळे कसं आहे आता जे दोन वर्षाचा मुलगा आहे त्याला सुद्धा मनोज जरांगे पाटील माहिती आहे त्यांनी काय त्यांचं काय करायचं, त्यांनी काय केलेलं आहे. पण आता जवळजवळ ऐंशी वर्ष म्हातारा माहित नाही की ह्याने आपलं जे निंबाळकर आहेत ते कोण आहे ते.
भाजपनं जरांगे पाटलांची मराठा समाजाची फसवणूक केली असं वाटतंय.
शंभर टक्के केलेलं, शंभर टक्के.
शब्द देतो म्हणले आणि अचानक
अचानक शब्द फिरला होता.
आता काय वाटतं मग, एक महिनाभरात निवडणूक आहे, त्या तरुण मतदार म्हणून काय वाटतं?
तरुण मतदार म्हणून आता काय सगळ्या त्यात जे काय आज ठरलं आहे सगळ्यांचं की सगळे भाजपचे पूर्णपणे तरुण पिढीचा भाजपवरती रोष आहे. आता जशी चौदाला मोदी लाट आले होते ते पूर्णपणे लाट उलटी झाली आता.
त्यामुळे आता भाजपला मतदान
भाजप भाजपला मतदान कोणीच करणार नाही, दहा टक्के.
होय बाया, काय वाटतं?
काय नाही, भाजपला मतदान नाही, कारण त्यांनी फसवणूक केली मराठा समाजाची, तर आवर्जून फसवणूक केली. इतका मोठा समाज मुंबईला गेला, त्यांनी न टिकणारं आरक्षण दिलं, त्यामुळे भाजपला मतदान नाही. जे मनोज दादा सांगतील तीच भूमिका आमची मराठा समाजाची असेल.
मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्या पद्धतीने उमेदवाराला मतदान होईल असं सुद्धा इथला तरुण म्हणत आहे.
आता भाजप विरोधात लाईट.
चालू चालू. नमस्कार हो. काय नाव?
नमस्कार. चरण शंकर गायकवाड, शिवसेना उपाध्यक्ष, उध्दव बाळासाहेब ठाकरे.
चालू. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
चरण शंकर गायकवाड.
बर, इथलंच दिसताव.
हा, करोळ्याचा आहे मी.
खासदारांनी काय काय काम केले तुमच्या गावात?
पाच पैशाचं काम खासदारांनी केलं, खासदार कसला ते बघितलाच नाही अजून इथं.
बर, एक हजार कोटीची कामं केली म्हणतात खासदार.
ती त्याच्या त्याच्या भागात गेली असतील किंवा ती एक हजार कोटीतलं पाचशे कोटी त्यांनीच खाल्लं असतील.
बर,
हं, आमच्यात पाच रुपयाचं काम नाही त्यांचं. कुठे तुम्हाला बोर्ड दिसतो का? निंबाळकर निधीतून असाशी लाईट लावली, रस्त्याचं काम केलं, हापसा एखादा पाण्याचा बसवला, दलित वस्ती सुधारण्याला काय केलं हाय का कोण आहे कोण?
बरं, आता तुमचे आमदार बबनदादा आहेत, त्यांनी काय काय या भागात काम केले, काय सांगता येतील?
हम्म नाही, आता आमदार निधीतून काय काय केलं असेल ती काय मागचं आम्हाला एवढं माहित नाही, पण फारशी काय काम एवढी केलेली.
बरं, आता निवडणूक आहे त्या लोकसभेच्या सात तारखेला, भाजपचा उमेदवार येईल का महाविकास आघाडीचा, काय वाटतं नागरिक म्हणून?
हम्म भाजप आणि भाजपचा मित्र पक्ष ह्या लोकांना हित थरा नाही. पंच्याण्णव टक्के इंडिया आघाडी ह्याला मतदान होणार. पाच टक्के भाजपचे म्हणजे तळागाळाला गेलेली जी आहे ती ही पाच टक्के त्यांना मतदान करते. पंच्याण्णव
महाविकास आघाडीने अजून उमेदवार जाहीर केला नाही, काय वाटतं कोण असा उमेदवार?
महा महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला आम्ही मतदान पंच्याण्णव टक्के करणार, मग शंभर टक्के मतदान होणार.
हम्म. मोहिते पाटलांचं नाव चर्चेत आहे. मोहिते पाटलांनी काय काम केले?
मोहिते पाटलांनी आमच्या ग्रामदैवत आहे यलामा देवीचं, ज्या वेळेला रणजितदादा खासदार होते त्यावेळेला इथं आम्हाला हे सभा मंडप दिलाय.
बर,
रोडच्या कामाचं बी त्यांनी त्यावेळेला काम चांगलं बऱ्यापैकी शिवरत्नच काम केलं होतं. पहिला डांबरी आणि बंधाऱ्याचं काम जे आहे आमच्या गावाला बंधारा जे जोडला ते मोहिते पाटीलच्या सहकार्यातूनच बंधारा पूर्ण झालेला आहे. पहिल्या शंभर टक्के मोहिते मोहिते पाटील उभा राहील तर शंभर टक्के मतदान मोहिते पाटलाला होणार.
त्यामुळे मोहिते पाटील येतील. होय भैया, काय वाटतं तरुण म्हणून करकंब मध्ये काय काय विकास काम खासदार साहेबांनी केले?
खासदार साहेबाचं तोंड पण बघितलं नाही अजून.
बर,
गेल्या वेळेस आलतं, इथं चालतं फक्त मत मागायला, त्याच्यावर आणखीन इथं करोळ्यात आलं नाही खासदार साहेब.
भाजप सरकारने गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांसाठी खूप कामं केली आहेत, खासदारांनी हजार कोटी.
काय सुद्धा केलं नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही. करोळ्यासाठी तर काय केलं नाही त्यांनी आतापर्यंत, काय केलं नाही. तुम्ही आता गावातले रस्ते फिरून बघा की, कान्हापूर रोड बघा, उमरे रोड बघा, काय सुद्धा नाही. प्रत्येक ठिकाणी रस्ते खराब आहेत, निकृष्ट दर्जाचे काम आहेत प्रत्येक गावात.
दोन पुढच्या महिन्यात मतदान आहे, निवडणूक आहे, ते काय वाटतंय?
बहिष्कारच आहे करोळ्यातनं, बहिष्कारच आहे शंभर टक्के. खासदारकीला तर बहिष्कार आहे, कारण का कामच केलं नाही ना काय त्यांनी पहिलं.
खासदारांनी कामच केलं.
हा, कामच केलं नाही, कामच केलं नाही, त्यामुळे त्यांना गावातच येऊन द्यायचं नाही पहिली गोष्ट. हम्म. आणि एक पण असं त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा पण मांडला नाही त्यात.
म- मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची भाजपनं फसवणूक केली असं वाटतंय,
शंभर टक्के फसवणूक केली, शंभर टक्के. आश्वासन देतो, आश्वासन दिलं त्यांनी अं, आरक्षणाचं, पण काय त्याच्यावर निर्णय घेतला नाही बरोबर त्यांनी. शंभर टक्के फ- फसवणूक केली.
त्यामुळे भाजपला मत नाही.
नाही नाही, भाजप सोडून कुठं कोणालाही मत करतो मी, भाजपला नाही, अजिबात नाही.
काय वाटतं महाविकास आघाडीचा उमेदवार येईल माढ्यात का?
अं, धैर्यशील मोहिते पाटील शंभर टक्के, शंभर टक्के.
हो दादा, काय वाटतंय महाविकास आघाडीचा उमेदवार येईल का भाजपचा?
महाविकास आघाडीचं मत.
का बरं?
त्यांची कामच तसे आहेत ना.
भाजपकडे पाच आमदार आहेत,
भाजपकडे आमदार असून काय उपयोग आहे? काय त्यांनी विकासच केला नाही ना गावाचा, तालुक्याचा, कुठं काय विकास केला त्यांनी? आता
तुमचा आमदार दोन लाख लीड देतो म्हणलं तर खासदाराला.
कस कसं देणार आहे? तीच येणार नाहीत ना परत, कसं येणार आहेत?
बर,
त्यांनी आतापर्यंत काय काम केलं नाही, गावाचा विकास नाही, काय लाईट नाही गावात, पाणी नाही, रस्ते नाही, तर कशामुळे विकास त्यांचा करणार आहे भाजपचा? आम्ही मत पण नाही टाकणार आम्ही भाजपला.
हे महाविकास आघाडी.
कोणाला देणार मग? तरी मोहिते पाटलांचं पण चाललंय तुतारी हातात घ्यायचं.
तुतारी. हो, त्यांना त्यांनी आले तर शंभर टक्के आम्ही निवडून देणार आहे मोहिते पाटलांनाच. हा.
पण हो मला आपल्यासोबत अ, करोळ्याचे माजी सरपंच आहेत, आपण त्यांना विचारूया या गावात काय काय विक- विकास कामं झालीत. नमस्कार.
नमस्कार.
खासदार साहेबांनी तुमच्या गावात काय काय विकास कामं केलीत?
काय सुद्धा केलं नाही. निंबाळकर आम्हाला माहितच नाही.
बर, हजार कोटी वाटलेत म्हणतात किती?
नाही नाही, त्या बा- मंत्र्याला वाटलं असत्याला, आमदाराला वाटलं असत्याला, गावात नाहीत वाटलं.
होय, काय काय अडचण येते इथले माजी सरपंच म्हणून काय वाटतं?
काय रस्त्याच रस्त्याची अडचण आहे, लोक गोरगरीब लोकांना राहायला जागा नाव नाही, ते त्यांचे त्यांचे घरकुल केलीत की आमदारने.
आमदारांनी काय काम केलीत का नाही? बर, खासदारांनी काहीच केलं नाही.
काय सुद्धा नाही केलं नाही.
तरी आता दोन लाखाचं लीड भेटेल असं या भागातून मग तुमचे तुमचेच आमदार म्हणतात की.
कोणी सांगितलं? गैरसमज असेल ते, गैरसमज असेल ते. वैयक्तिक आमदार साहेबांनी त्यांच्या मतापुरतं बोलावं, खासदारकीच्या मतावर बोलू नये आमदार साहेब.
हम्म. खासदार केला आता मग अं, पुढच्या महिन्यात निवडणूक आहे, त्या काय करणार?
काय आता विरोध बा, आम्ही ह्याला मतदान करणार तुतारीला.
महाविकास आघाडी.
शरदचंद्रजी पवार साहेब आहे आता.
मोहिते पाटलांचं पण चालू आहे तो तरी घ्यायचं.
मोहिते पाटलांनी घ्यावं, आवर्जून घ्यावं तुतारी.
बर, निवडून येतील काय?
हो, शंभर टक्के.
आपण पाहू शकतोय अं, लोकांचा प्र- प्रचंड नाराजीचा सूर आहे. अं, लोकांमध्ये आमदाराबद्दल आणि खासदाराबद्दल सुद्धा अं, तीव्र अं, संताप आहे, कारण अं, दोघांनी या भागाकडे अं, दुर्लक्ष अं, केलेलं आहे. त्यामुळे अं, महाविकास आघाडीचे उमेदवार अं, शरदचंद्र पवार यांची तुतारी या गा- गावाने वाजवायचं अं, ठरवलेलं आहे, असा इथला एकंदरीत अं, जनमताचा कौल आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला माढा मतदारसंघातील सर्व अपडेट मिळत राहतील. कॅमेरा पर्सन अमोल बनपट्टेसह मी अण्णा बनसोडे, टुडे नाईन मराठी, करोळे, तालुका पंढरपूर.